विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक पदस्पर्शाने पावन झालेले सोलापुरातील फॉरेस्ट बुद्धनगरचे गंगा निवास. सोलापूरच्या पावननगरीत अनेक ऐतिहासिक वास्तूपैकी एक असलेली वास्तू म्हणजे बुद्धनगर फॉरेस्ट येथील गंगा निवास होय. या वास्तूला विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा पदस्पर्श झाल्याने त्याच्या भिंती आजही बोलक्या दिसतात. वास्तूला 60 ते 70 वर्षाचा इतिहास आहे. भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त भीमप्रेमींना या वास्तूची आठवण होते. वास्तू पाहून ते नतमस्तक होतात. बाबासाहेब यांच्या भेटीने वास्तूला सजीवपणा आला आहे. या भेटीचे प्रत्यक्ष साक्षीदार असणारे अनुभव सांगताना गहिवरतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1923, 1924, 1927, 1937 व 1946 या वर्षात सभा, मेळावे, परिषद, संमेलनानिमित्ताने अनेकदा सोलापुरात भेटी दिल्याचा इतिहास आहे. दिनांक 14 जानेवारी 1946 रोजी डॉक्टर बाबासाहेब यांची शेवटची भेट ठरली. या ऐतिहासिक घटनेला 60 ते 70 वर्षाचा काळ लोटला. फॉरेस्ट बुद्धनगर येथील गंगा निवास येथे बाबासाहेबांनी अनेक वेळा थांबून मुक्काम केला. गंगा निवासमधील ज्या खुर्चीवर बाबासाहेबांनी विश्रांती घेतली होती, ज्या ताटात बाबासाहेबांनी भोजन केले, तसेच टेबल आदी वस्तू गंगा निवासचे मालक हनुमंतू पसलेलू यांनी तन मन धनाने आणि सामाजिक दायित्वातून जोपासल्या. आजही या वस्तू जतन करण्याची परंपरा त्यांचे नातू प्रकाश पसलेलू यांनी जोपासली आहे. रेल्वेत गार्ड म्हणून कार्यरत असणारे सायण्णा उर्फ हनुमंतू गार्ड यांनी 1940मध्ये गंगा निवास बांधले. फॉरेस्ट बुद्धनगर येथील बौद्ध समाजातील व्यक्ती सर्वात उंच व मोठी देखणी इमारत म्हणून गंगा निवासाची आजही ओळख आहे. त्या काळी त्यांचे सहकारी जीवाप्पा ऐदाळे यांच्या निवडणूक प्रचारार्थ बाबासाहेब गंगा निवासात मुक्कामी होते. रेल्वे स्टेशन ते गंगा निवासस्थान दरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागतासाठी लाखो भीम अनुयायी आले होते. या स्मृतींना उजाळा देताना एच साहेबांना उर्फ हनुमंतू गार्ड यांचे नातू प्रकाश पोसलेलू यांनी सदरच्या स्मृती जपण्यामध्ये कोणतीच कसर ठेवली नाही. आजही ते नव्या उत्साहाने आणि जोमाने सदर वस्तूची साफसफाई व पूजा अर्चा करतात. जनता संघर्ष न्यूजच्या माध्यमातून प्रकाश पसलेलू यांच्याशी संवाद साधला असता ते असे म्हणाले की आपण भावनाच व्यक्त करू शकत नाही. आजच्या युवा पिढीने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा अनमोल संदेश अनुसरावा. त्यातच समाजाचे यश व प्रगती असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.